चालू झालेली आहे. अनिकेत जाधव, उद्या तुमचा एंड सेमिस्टर पेपर आहे, काय म्हणाय तुम्हाला? पेपर आहे तुम्ही असं हा.
खूप अभ्यास करतोय मी. स्ट्रगल हा माझ्या आयुष्यात खूप झालेला आहे. अनन्या पांडे सुद्धा पाठीमाग पडेल अमन शेख. त्याच्यापेक्षा जास्त स्ट्रगल विश्वजित पाटील आत्ता करायला आलेत घरी. त्यांना बोललेलो मी की तुम्ही आत्ता या जेवायला, आपण पुन्हा परत अभ्यास करून पेपर देऊ. पण ते म्हणले तुम्ही काय कॉपी वगैरे काय आम्हाला पुरवत नाही. मग सध्या परिस्थिती अशी आहे की अन्न खायला माग आहे. पण त्यांना वाटतंय मी मॅनेज वगैरे काही केलं असेल, पण तसं आत्ता सध्याच्या घडीला तर नाही आहे.
ही जाणार युट्यूबला व्हिडिओ, तुम्ही असं बोलताय, असं करू नका. हा.
कारण रिमिडियल आपण द्यायची, कारण हेच ध्येय ठेवलंय आम्ही. पुण्याला तिकडं आयुष्याला.
हा, येणार आहे. आणि बर, तुमची पण शुभम पाटील एंड सेमिस्टर आहे आणि तुम्ही इथं.
प्या प्या. आता सध्या अनिकेत जाधव जेवायच्या अगोदर जेवाय बसलेले आहे. काय ना का आणि जेवा जेवा.
या जेवायला पाहून.
2 मिनिटं फोन करतो.
चिकनची पार्टी चालू आहे.
वाढवून दिलं नाही एकच फक्त अर्धा.
सुशांत शेठ, अमन भाऊ च्याकडे पाण्याचे कंत्राट आहे, पाणी आणत आहेत. होय अनेक दादा.
लगा
वाटपदार.
बरं झालं गच्ची.
बोकाड पाटील, नांगरे पाटील.
पार्टी चालू झालेली आहे.
अमन शेठ, जेवण काय झालंय?
एक नंबर.
एक नंबर. ए सुशल्या, तुझं
खतरनाक चव झालेले आहे.
लंच नंतर ये.